जन्मोत्सव सोहळा समिती सिन्नर यांच्या वतीने मागील वर्षाचा बक्षीस वितरण समारंभ आयोजित केला आहे आणि या कार्यक्रमासाठी सिन्नर शहरातील, तालुक्यातील ज्या ज्या शाळांनी सहभाग घेतला आहे त्या शाळांसाठी प्रथम, द्वितीय, तृतीय, विशेष सहकार्य, उत्तेजनार्थ असे बक्षिसं आम्ही ठेवलेले होते. तरी या सर्वांचा बक्षीस वितरण समारंभ उद्या सिन्नर महाविद्यालय दुपारी 1:30 वाजता कॉन्फरन्स हॉल येथे होणार आहे. त्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आपल्या खासदार हेमंत गोडसे, खासदार नाशिक आणि त्याचबरोबर मराठा विद्याप्रसारक समाजाचे सरचिटणीस नितीनभाऊ ठाकरे प्रमुख अतिथी म्हणून, तालुक्याचे आमदार माणिकरावजी कोकाटे साहेब, माजी आमदार राजाभाऊ वाजे, माजी सभागृह दिनकरांना पाटील, त्याचबरोबर संस्थेचे संचालक कृष्णाभाऊ भगत आणि संस्थेचे आपल्या सोहळा समितीचे सर्व पदाधिकारी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहे. तरी मी सर्व सिन्नरवासियांना विनंती करतो का आपण या संधीचा फायदा आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावे अशी नम्र विनंती करतो.